शिवाजी, शेतकऱ्यांच्या आता हमीभावासंदर्भातल्या किंवा इतर काही मुख्य मागण्या आता समोर येतातच आहेत, पण rahul gandhi या सगळ्या संदर्भात आता काहीशी आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत.
एसकेएमने या संदर्भात संयुक्त किसान मोर्चा जी गैर सरकारी संघ गैर राजकीय संघटना आहे, या संघटनेच्या नेत्यांनी सर्व राजकीय पक्षांच्या गाठीभेटी घेऊन शेतकऱ्यांच्या मागण्या ज्या आहेत मांडण्यासाठी हा प्रयत्न करणार आहेत आणि ही नियोजित भेट आहे.
हम्म.
आज सा-, साधारण सकाळी अकरा वाजता rahul gandhi यांची संसद भवनामध्ये ही भेट होणार आहे.
हम्म.
rahul gandhi हे विरोधी पक्ष नेते आहेत म्हणून ही भेट होत आहे आणि rahul gandhi यांना शेतकऱ्यांसाठी एक खाजगी विधेयक हमी भावाच्या संदर्भात मांडावं यासाठी ते आग्रह करणार आहेत. गेल्या काही वर्षापासून जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांचं अर्थसंकल्पामधील जे बजेटमध्ये जे प्र-, योगदान असतं ते कमी होताना पाहायला मिळतंय. दोन हजार एकोणवीसला हे साधारण पाच टक्क्याच्या आसपास होतं एकूण बजेटच्या, आता ते तीन टक्क्याच्या आसपास आलेलं आहे.
हम्म.
मात्र त्याच्यामध्ये, अ, जी कृषी सन्मान निधीची जी राशी आहे त्याच्यामध्ये समावेश नाहीये. एकंदरीत या सगळ्यामुळे शेतकरी संघटना आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत आणि गेल्या काही दिवसांपासून जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रातील शेतकरी असो, कांदा निर्यात बंदीचा फटका त्याला बसलेला आहे, त्याचबरोबर कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही आहे, यामुळे शेतकरी सातत्याने पिसलेला आहे.
हम्म.
आणि या सगळ्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या, अ, दृष्टिकोनातून सरकार, केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, भले ते कोणत्याही पक्षाचे असो, त्यांनी या सगळ्या याच्यामध्ये भूमिका घेणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या खिशात दोन पैसे मिळावेत म्हणून प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणून या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती संयुक्त किसान मोर्चाचे नेते हे राजधानी दिल्लीत वेगवेगळ्या पक्षांची भेट घेतात, त्याच्यामध्ये rahul gandhi यांची भेट घेतली जात आहे.
हम्म. जी.
दुसरीकडे जर पाहिलं तर हरियाणा उच्च न्यायालयाने शंभू बॉर्डरवरती जे शेतकरी बसले होते त्यांची बॉर्डर जी होती ती काढण्याचे आदेश दिले, त्यामुळे दिल्लीकडे हे शेतकरी पुन्हा एकदा आंदोलनाला येऊ शकतात.
हम्म.
या सगळ्या पार्श्वभूमीवरती rahul gandhi यांची भेट ही नियोजित आहे आणि सर्व राजकीय पक्षां-, पक्षांना भेटून अशा पद्धतीचं निवेदन दिलं जात आहे.
हम्म. हम्म.
आणि या सगळ्या याच्यामध्ये rahul Gandhi आता
जी, त्यामुळे आता rahul Gandhi नेमकी काय भूमिका घेतायत हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद.